साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त मिरज शहरामध्ये भव्य दिव्य अशी शोभायात्रा आपापल्या भागातून काढण्यात आली व सदर शोभायात्रेची सांगता अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. भीमराव कृष्णा बेंगलोरे, संस्थापक अध्यक्ष, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य, अध्यक्ष, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा समिती, मिरज. मार्गदर्शक डॉक्टर प्रशांत लोखंडे, बबन साठे, रामभाऊ साठे, विद्याधर लोखंडे. माननीय चरण लोखंडे, अध्यक्ष, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तरुण व्यायाम मंडळ, नदीवेस शास्त्री चौक, मिरज. माननीय आकाश चंदन शिवे, अध्यक्ष, कमानवेस मित्रमंडळ, मिरज. माननीय शुभम चंदन शिवे, अध्यक्ष, SC boys, Israel Nagar, Miraj. माननीय शुभम कांबळे, अध्यक्ष, आम्रपाली मित्रमंडळ, मिरज. माननीय अजय मोरे, अध्यक्ष, अण्णाभाऊ साठे युवा मंच, बेडग नाका, हिराबाग, मिरज. माननीय आदित्य साळुंके, अध्यक्ष, युवा तरुण मित्रमंडळ, भाऊराव चौक, मिरज. माननीय निशांत वायदंडे, अध्यक्ष, नवचैतन्य मित्रमंडळ, मिरज. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे पुतळा समिती मिरज उपाध्यक्ष विद्याधर लोखंडे, कार्याध्यक्ष महादेव साठे, खजिनदार प्रियांका आकाश चंदन शिवे, सचिव शंकर कांबळे, किशोर धोंगडे, नंदू धोंगडे, मनोहर रास्ते, राहुल वायदंडे, सतीश कांबळे, अविनाश साठे, मनोहर रास्ते, DJ Awale, Pramod Khot, Nandu Awale, Deepak Awale, Vaibhav Londhe, Satish Kengare यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.